लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मंजूर घरकुल बांधणीसाठी वाळूची कमतरता, सरपंच विलास मनगटे. घरकुल योजनेच्या निधीत 3 लक्ष रुपयापर्यंत वाढ करावी. सर्व्हर डाऊनमुळे घरकुलच्या सर्वेच्या मुदतीत वाढ करावी. कन्नड तालुक्यातील सर्वत्र गावोगावी घरकुल योजनेपासून लाभांपासून वंचित राहिलेल्या बेघर लोकांसाठी, गरजवंत कुटुंबियांसाठी शासनाच्या वतीने पुन्हा घरकुल सर्वे सुरू आहे. शेलगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच विलास मनगटे, ग्रामसेवक चव्हाण सह ग्रामपंचायत कर्मचारी गावात घरोघरी जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून गरजवंत लाभार्थी लोकांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा, तसेच कोणतेही व्यक्ती घरकुल योजनेपासून वंचित राहू नये यासाठी प्रत्यक्ष पाहणी व सर्वे सुरू आहे. मात्र सर्व्हर डाऊन असल्याकारणाने तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे. त्यामुळे शासनाने दिलेल्या मुदतीत सर्वे होणे शक्य नाही. त्यामुळे सर्वेच्या मुदतीत वाढ करण्यात यावी अशी सरपंचाच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. मंजूर झालेली घरकुल लाभार्थ्यांना घर बांधणीसाठी वाळूची मोठी समस्या निर्माण झाली असून अनेक लाभार्थी वाळू अभावी घरकुल बांधकाम थांबवले आहे. शासनाने वाळूसाठी पर्याय द्यावा, तसेच मंजूर घरकुल बांधण्यासाठी शासनाने किमान 3 लक्ष रुपयापर्यंत वाढ करावी अशी मागणी सरपंच विलास मनगटे, सरपंच संघटना तालुका अध्यक्ष कन्नड यांनी केली आहे.
मी विलास बापू मनगटे, सरपंच शेलगाव आणि सरपंच संघटनेचा अध्यक्ष आहे कन्नड तालुक्याचा. आम्ही 2 ते 3 दिवसापासून जी घरकुलची जी GR आला होता, तर त्याचं प्रत्यक्ष सर्वेक्षण करून ज्या लोकांना घरकुल नाही आहे, जी लोकं या लाभापासून वंचित आहे, अशाच लोकांना प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन पाहणी करून आम्ही ते नावं टाकून घेत आहे. आणि याच्यापूर्वी जवळजवळ 164 घरकुल मंजूर होते, परंतु वाळू अभावी एका वर्षापासून ते घरकुल पडलेले आहे. तर शासनाला माझी विनंती आहे की ॲक्च्युली ह्या लोकांना वाळू त्यांनी उपलब्ध करून द्यावी आणि 1,58,000 जी रक्कम आहे गोरगरिबासाठी चेष्टा केल्यासारखी विषय हा. तर मला असं वाटतं की त्यांनी कमीत कमी 3 ते 3.5 लाख रुपये घरकुलासाठी मंजूर करून द्यावे आणि याच्यामध्ये थोडं काही नवंजुनं करता आलं तर ते करावं, कारण ह्या 1.5 लाखामध्ये काहीच होत नाही. तरी त्यांनी माझी विनंती आहे, मी तहसीलदार साहेबालासुद्धा मागं निवेदन दिले होते, कलेक्टर साहेबाला निवेदन दिले, एक वर्षापासून वाळूचा प्रॉब्लेम आहे, पण आज भेटेल, उद्या भेटेल, महिन्यानं भेटेल, 6 महिन्यानं भेटेल, अजून कोणीच त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर वाळू सुरू करून जे मागचे जे काही घरकुल राहिलेले ते सुद्धा लवकर त्यांना वाळू उपलब्ध करून द्यावी. आणि शासनानं ह्या गोष्टीचा तातडीनं लक्ष घालून ताबडतोब एका महिन्याच्या आत हा विषय समाप्त करून टाकावा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.